मूळ धुळे जिल्हा मराठी पत्रकार संघाचे विद्यमान संचालक तथा दैनिक मर्डर व खानदेश मैदानचे मुख्य संपादक राजेंद्र गर्दे, संचालक प्रदीप जाधव, संचालक सोपान देसले यांचा वाढदिवस उत्साहात साजरा करण्यात आला. तसेच या वाढदिवसाच्या निमित्ताने लोकशाहीच्या मोठ्या उत्साहात सहभागी होण्यासाठी 100% मतदान करणारच व परिसरातील नागरिकांना देखील मतदानास प्रवृत्त करणार अशी शपथ मूळ धुळे जिल्हा मराठी पत्रकार संघात पत्रकार बांधवांनी घेतली आहे. पत्रकार बांधवांच्या या कार्याचं सर्वत्र कौतुक होत आहे. या प्रसंगी मूळ धुळे जिल्हा मराठी पत्रकार संघाचे माजी अध्यक्ष हेमंत मदाने, रमेश दाने, योगेंद्र जुनागडे, विद्यमान अध्यक्ष यशवंत हरणे, सचिव DB Patil, खजिनदार सुवर्ण टेंबेकर, संचालिका शोभा आखाडे, मोनिका शिंपी, प्रकाश चव्हाण, गणेश पवार, देवीदास पवार, अर्जुन पाटील, केशव पाटील, सुनील निकम, पवन मराठे, मनोज बैसाने, तवाब अन्सारी, महेंद्र राजपूत, सुनील पाटील, दिलीप वाघ, मॅन्युअल मकासरे, गोकुळ देवरे, दत्ता बागुल, श्रीकृष्ण बेडसे, आजिम शेख, रेहान शेख यांच्यासह पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
धुळे जिल्हा मराठी पत्रकार संघामध्ये आमच्या पत्रकार मित्रांचा वाढदिवस साजरा झाला. पण हा वाढदिवस साजरा करत असताना आज आपण लोकशाहीचे पाईक आहोत, संविधानाचे संरक्षण करते आहोत, म्हणून या मतदानाच्या मोठ्या पंढरीमध्ये आम्ही सहभागी व्हावं अशी अपेक्षा मुक्त आदिवासी संस्थेच्या संचालकांच्या वतीने व्यक्त करण्यात आली आणि त्यामुळे आम्ही आज येथे मतदान जागृतीचा कार्यक्रम राबवला. या संदर्भातली शपथ या पत्रकार संघाचे माजी अध्यक्ष हेमंत भाऊ मदाने यांनी सर्व पत्रकारांना दिली. आपण या देशात संविधान जिवंत ठेवलं पाहिजे, लोकशाही कायम ठेवली पाहिजे, या हेतूने सर्वजण 20 मे रोजी मतदान करणार असल्याची शपथ आम्ही घेतली असून आम्ही आमच्या जिथे कुठे राहतो त्या ठिकाणच्या सर्व परिसरामध्ये देखील आम्ही 100% मतदान होईल अशा पद्धतीने काम करणार असल्याची ग्वाही यावेळी प्रत्येक सदस्यांनी दिली.
प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे.